जन्मजात अंधत्व असलेल्या व्यक्तींच्या जीवनातील अंधार दूर करण्याचा प्रयत्न काही व्यक्ती आणि संस्था करत आहेत. Kolhapur आतील 22 अंधांना एकत्र करून त्यांना विद्युत उपकरणं निर्मितीचं 15 दिवसांचं प्रशिक्षण शाहूपुरीतील नॅब संस्थेच्या कार्यालयात दिलं जात आहे. तसंच त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची विक्री करून हीच रक्कम या अंध कारागिरांना दिली जाणार आहे.
Rotary Club of Mumbai Rising Star, National Association for the Blind, Equitas Trust आणि IIG education ट्रस्टच्या पुढाकारातून Kolhapur, मुंबई, पुणे, नाशिक या 4 जिल्ह्यातील 90 अंधांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी Kolhapur आतील नॅब संस्थेच्या कार्यालयात 15 एप्रिलपासून विद्युत उपकरणं निर्मिती प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन केलंय. या उपक्रमाचा Kolhapur आतील 22 अंध बांधवांनी लाभ घेतलाय. तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून अंधांना विद्युत उपकरणं बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जातंय. त्यातून zero bulb, extension box, solar charger, light माळा, सोलर बल्ब अशा वस्तू बनवण्याचं कौशल्य अंध बांधवांनी आत्मसात केलंय. 30 एप्रिलपर्यंत त्यांना अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यासाठी Rotary Club of Mumbai Rising स्टारच्या अनुश्री गुप्ता यांनी 2 लाख रुपयांचं अर्थसहाय्य केलंय. तयार झालेली विद्युत उपकरणं शाहूपुरी चौथ्या गल्लीतील नॅबच्या कार्यालयात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यातून मिळणारं उत्पन्न अंध बंधू भगिनींना दिलं जाणार असल्याचं संग्राम पाटील, माधुरी मुसळे, सुशांत चंदनशिवे, नॅबचे मुरलीधर डोंगरे, ज्योती सावंत यांनी सांगितलं.